आज आपण ती पोपटी लावतात कशी ते ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे आपलं chicken मॅरिनेशन झालेलं आहे आणि ते मॅरिनेशन झालेले chicken केळीच्या पानांमध्ये आपण त्याला बांधलेलं आहे आणि ते बांधून झाल्यानंतर त्याला आपण 3 तास थोडंसं मॅरिनेशन ठेवणार आहोत. का तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं फ्लेवर मिळण्यासाठी. आणि त्यानुसार आणखी पण आपण त्यामध्ये टाकणार आहोत ह्या म्हणजे या शेंगा, ह्या वालाच्या शेंगा, या शेंगांचा कलर व्हाईट का व्हाईट आहे तर ह्या आतून थोड्याशा स्वीटनेस असतो या शेंगांमध्ये, त्यासाठी आहेत व्हाईट शेंगा, त्या आपण टाकणार आहोत.
दोघींचं अशी ते पानांना गरम करायला लागतं ना, मऊ करायला.
त्याच्यामध्ये ह्याचं खूप सारं असं फ्लेवर आपल्याला भेटेल.
ठीक आहे.
आणि त्याचप्रमाणे हे आहेत अंडी, हे अंडे पण आपण सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे पोपटीमध्ये टाकायचं असतं ते म्हणजे हे मामोडा. मामोडा हे कशासाठी टाकायचं असतं खास करून, तर हे आपण ह्यासाठी टाकायचं असतं की हे जी वनस्पती आहे ती फक्त आपल्याला या काही महिन्यांमध्ये बघावी भेटते, त्या म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर.
तो भांबरूट कुठं भांबरूट भांबरूट ते कैची घेतली, कैची काप. अरे मस्त कापते नाही तर.
आता मगाशी बोलल्याप्रमाणे 3 तास आपण chicken मॅरिनेशन करून आपण आता फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर आता ते एक्झॅक्टली का करायचं असतं 3 तास, कारण त्याच्यामध्ये चिकनच्या आतमध्ये पर्यंत त्या मीठ मसाल्याचं जे आमच्या आईच्या हातलं जे मसाला बनवलेला आहे होममेड ते त्याच्यामध्ये जातात आणि त्या मसाल्यांचं खूप असं छान असं फ्लेवर आपल्याला मिळतो. तर आपण बघूया आता कशी भरायची असते पोपटी, ते आपण आता स्टार्ट करत आहोत. थोडंसं व्हिडिओ बघू का. हे आपण आता पोपटी लावतोय. तसंच त्याचप्रमाणे आपण शेंगा आणि chicken ह्याचा एक थर आपण लावलेला आहे. ते एक थर लावल्यानंतर सगळ्यात कोणाला माहिती नसेल ही ट्रिक पोपटीमध्ये, तर ह्याच्यामध्ये अजवाईन टाकायचं असतो. अजवाईन हा का टाकायचा असतो, तर ह्याच्या मागचं एक सुंदर असं कारण आहे की आपण जे खातो, chicken खातो, त्याच्यानंतर शेंगा खातो, ह्या शेंगांमुळे छोटं मोठं जर आपल्या पोटामध्ये जे गॅस निर्माण होतं त्यासाठी हे एक अजवाईन टाकलं जातं, तो फ्लेवर येतो आणि तो आपल्या गॅस, पोटातला गॅस आहे तो कमी करण्यासाठी याचा खूप जास्त असं उपयोग केला जातो. आणि एक्झॅक्टली तुम्ही, मला असं वाटतं की तुम्ही याचा जास्त उपयोग नाही करायचा, कारण की जर याचा जास्त उपयोग केलात तर मोस्ट इम्पॉर्टंट असतो तो म्हणजे आपण टाकलेला याच्यामध्ये मामोडा, त्याचा आपल्याला फ्लेवर नाही भेटणार. त्यामुळे खूप असं थोडंसं क्वांटिटीमध्ये इथे आपण अजवाईन टाकणार आहोत. आता पोपटीचे आपण 4 थर लावले आहेत. 4 थर लावल्याप्रमाणे सर्वांना एक क्वेश्चन येतो की या पोपटीमध्ये अंडा, आपण जो अंडा टाकतो तो कसं म्हणजे कसं शिजणार आहे, कारण खूप सारे क्वेश्चन असतात की अंडा हा खूप त्याच्यावरचा जो साल जो लावलेला असतो साल असतो तो खूप जास्त पातळ असतो, त्यामुळे खूप लोकांच्या अशा मनामध्ये खूप सारे क्वेश्चन निर्माण होतात की हे अंडा नक्की कसं राहणार, कसं हे करणार. तर खूप साधी आणि सोपी गोष्ट त्याच्या मागे आहे. तर आपण ते कसं ठेवणार आहोत अंडे, की शेंगा पण सॉफ्ट असतात आणि आपण chicken टाकतो तो पण सॉफ्ट असतो, त्याच्यानुसार आपण अंडामध्ये ठेवल्यानंतर ते दोघांचा जो दाब निर्माण होतो त्याचप्रमाणे तुम्ही एक ट्राय केली तरी नक्की चालेल. जो अंडा आहे ना आपल्या 2 हातांच्या मध्ये ठेवलात ना, कितीही दाब दिलात तरी तो अंडा तुटत नाही. सेम तसंच आहे, शेंगा आणि chicken आहे ते सॉफ्ट असतात, तर त्यामुळे हे अंडा आहे ना हे कधीही फुटू शकत नाही आतमध्ये.
नाही भेटत. उभा अंडा धरल्यावर.
पूर्णपणे आपले 8 लेअर आपण ह्याच्यामध्ये भरलेले आहेत. जसं 8 लेअर यासाठी भरलेले आहेत की प्रत्येक ह्याला तुमच्या शेंगांना चिकनला प्रत्येकाला तुमचं मसाल्याचं फ्लेवर त्याचप्रमाणे जे मामोर्डा आहे त्याचं फ्लेवर आलं पाहिजे. आणि त्यानंतर लास्ट स्टेप अशी असते की आपण हा डब्बा आहे, डब्यामध्ये मोस्टली एक इम्पॉर्टंट क्वेश्चन तुम्ही मला तुमच्या कमेंटमध्ये विचाराल हे मला गॅरंटी आहे की तुम्ही मडक्यामध्ये का नाही लावत, पोपटी एक्झॅक्टली मडक्यामध्ये लावावी लागते, पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये मडक्यांची किंमत 400 रुपये झाली आहे, पोपटीच्या पेक्षा जास्त खर्च करणार कोण? तर ही आपण तेलाच्या डब्यामध्ये लावतोय. हे बघा, हे असं रेडी झालेलं आहे आणि हे आपण त्याला पूर्णपणे असं कव्हर करणार आहोत.
300 रुपये बाजारात.
आणि कव्हर केल्यानंतर त्याला असं थोडंसं दाब द्यायचं.
घेतं 300, 350, 400.
ओके, दाब दिल्यानंतर त्याला पूर्णपणे बंद करायचं.
छोटा 400 का 450.
शेफ असल्यामुळे तुम्हाला क्वेश्चन असेल की मी हँड ग्लोव्ज का नाही घातलेत, कारण हँड ग्लोव्ज घालण्यासारखी अशी कोणतीच गोष्ट नाहीये की मी त्याच्यामध्ये माझ्या म्हणजे पोपटीमध्ये बॅक्टेरिया जाऊ शकतो, म्हणून मी हँड ग्लोव्ज यूज नाही केलेत.
चुलीचं 150 रुपये चुलची हल्ली 180 रुपयाची चूल घेतली. 200 इंदानी. म्हणून शैलू बोलतो चूल पाहिजे.
चला आता मग आपण हिला आता घेऊन आपण जिथे आपल्याला त्या पोपटीला शिजवायचे तिथे आपण घेऊन जात आहोत. आता ही पोपटी आपण हा डब्बा आहे ना तो उलटा ठेवायचा असतो. हा पोपटी लावताना कधी लक्षात ठेवायचं. आणि पोपटी लावताना त्याच्या खाली लाकडं ठेवायची असतात. लाकडं कशासाठी ठेवायची असतात, कारण की जिथे आपण खाली जास्त प्रमाणामध्ये मामोडा भरलेला आहे ते पण शिजून त्याच्यामध्ये फ्लेवर उतरण्यासाठी चारही साईडून अशी लाकडं लावायची आहेत. मग जास्त करून तुम्हाला माहिती आहे का, पहिलीच्या जमान्यामध्ये जे लेडीज होते, आत्ताचे जनरेशन सोडून द्या, आत्ताच्या जनरेशनच्या ज्या लेडीज आहेत त्यांना ते शेण कसं थापायचं हे सुद्धा माहिती नाहीये. पण त्या काळामध्ये शेण थापून त्याच्या शेणी बनवून त्या ठेवत असत, का तर ते पोपटीसाठी मोस्टली जास्त करून ठेवायचे. आणि ते लावल्यामुळे काय होतं, आपल्याला लाकडांचा जास्त यूज नाही करावे लागत आणि त्याच्यामुळे पोपटी खूप सुंदर अशी आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माझा मुलगा हा आपल्या फॅमिलीसोबत, माझ्या बहिणी तसेच माझे जिजू भाऊ ह्यांच्यासोबत माझा मुलगा पहिल्यांदाच या पोपटीला लावतोय ना आपण ते बघत आहे. आणि खूप आता 12 12:30 वाजले तरी पण त्याला झोप का येत नाही, कारण त्याला पोपटी खायची आहे. खात तर नाहीये पण त्याला ते बघायचं आहे आणि त्याला बघण्यामध्ये खूप सारी मजा येते. म्हणजे त्याला आत्तापासूनच आम्ही ट्रेन करतो की पोपटी वगैरे कशी लावतात ती, आणि तो सुंदर असा बघतोय पोपटीकडे की कशी आम्ही लावतोय. मंडळी आपण आता हा बघा, हा आपल्या आंब्यांच्या झाडांचा म्हणजे आपल्या आंब्यांच्या झाडाखाली पोपटी लावतोय आपण, आणि त्याच झाडाचा हा सुकलेला पाला आपण हे पूर्णपणे साईडला टाकतोय याचा. ते कशासाठी, कारण ती लाकडं ही जळण्यासाठी. मोसम असल्यामुळे सगळ्या फॅमिलीला पण खूप असं छान असं वाटेल की हा थंडीमध्ये एकदम आपण आग, म्हणजे ह्याला आपण हॉटेल लाईनच्या भाषेमध्ये बोनफायर बोलू शकतो. हे सुंदर असं बोनफायर आपण लावतोय इथे.
आणि खूप असं छान असं वातावरण बनलेलं आहे. आणि हा बघा, हा आपला पेंडा, हा पण आपल्या शेतावरचा आहे, आपल्या स्वतःच्या शेतावरचा पेंडा आहे. म्हणजे हा ह्याच्यासाठी कारण की ह्याला आग लगेच पूर्णपणे आपण झाकून घेतलेला आहे.
पकडली जाते.
आणि हे आपण सगळ्यात मोस्ट असतो ते म्हणजे तुमचं टायमिंग. पोपटीचं तुम्हाला टायमिंग माहिती हवं की किती मिनिटात झालं पाहिजे. आता आपण ही पोपटी सुरू करणार आहोत तर त्याचं टायमिंग आहे, टायमिंग आपल्याला फक्त आणि फक्त 18 मिनिटामध्ये ही पोपटी रेडी होणार आहे आणि आपण सगळे खायला रेडी होणार आहोत.
हो, काय बाबू? पप्पा
18 मिनिटामध्ये काढायची नाही, जर काढली 1-2 मिनिटं जरी जास्त गेले तरी तुमची पोपटी जळली जाते. आपण आता आग याला पूर्ण पेटवत आहोत, जळवत आहोत याला. हे बघा, फायर देत आहोत आपण याला. पेंडा असल्या कारणामुळे ते लगेच जळेल, याला काही बिलकुल पण टाइम लागणार नाहीये.
हो, ते बघ काय.
आता सगळ्यात इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे ती म्हणजे आपली पोपटी शिजली कशी हे कसं समजतं. त्यासाठी आपण टोपामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि हे बघा इथे इथे टाकायचं. हे बघा, ही पोपटी आपली रेडी आहे आता. हे बघा, हे पाणी याच्यावरती टाकल्यानंतर हे पाणी पूर्णपणे त्याच्यामध्ये त्या डब्यामध्ये सुकून जातो लगेच. तर ती आता समजायचं की आपली ही पोपटी रेडी झालेली आहे. बस एक मिनिटामध्ये आपली पोपटी रेडी. आगीचे निखारे आहेत ते पूर्णपणे असं साईडला काढायचे आहेत आपल्याला. पोपटी आपली रेडी झालेली आहे. आता आपण इथे पोपटीला चेक करणार आहोत.
बघा बघा.
मस्त झाली झाली ही पोपटी आपली झालेली आहे रेडी. आता ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे.
चला.
आपली पोपटी आता रेडी झालेली आहे.
बंद कर.
तर आपण माझ्या आता ह्यांना सगळ्यांना विचारू द्या बाबा पोपटी कशी झालेली आहे.
देऊ काय बघा अजून. अजून पुडीत आहे काय बघा.
सगळ्यांनी थोडंसं कमेंट सांगा फटाफट कॅमेरामध्ये.
आई
मस्त.
छान छान.
छान.